आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूयात देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपतींनी स्वीकारल्याची माहिती राज्यसभेचे उपाध्यक्ष हरिवंश यांनी सभागृहात दिली आहे. जगदीप धनखड यांना उपराष्ट्रपदासाठी देशाची सेवा करण्याच्या अनेक संधी मिळाल्या असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. पंतप्रधानांनी धनखड यांना उत्तम आरोग्यासाठी शुभेच्छा दिल्या. बांगलादेश वायुसेनेचं F seven B J I trainer विमान बांगलादेशची राजधानी असलेल्या ढाकामधील दियाबारी भागातील माइलस्टोन शाळेच्या परिसरामध्ये कोसळले. या विमान अपघातात सत्तावीस लोकांचा मृत्यू झालाय आणि कमीत कमी एकशे सत्तर जण जखमी झालेत. मृतांमध्ये किमान सतरा मुलांचा समावेश आहे असं बांगलादेशच्या आरोग्य मंत्रालयानं म्हटलंय. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो अमेरिकन अंतराळ संस्था नासा सोबत संयुक्तपणे विकसित केलेले एन I C R पृथ्वी निरीक्षण उपग्रह या महिन्याच्या तीस तारखेला श्रीहरिकोटा येथून प्रक्षेपित करणार आहे. भारत कोस्ट गार्ड आणि कोरिया कोस्ट गार्ड यांच्यातील तेरावी उच्चस्तरीय बैठक नवी दिल्लीत पार पडली आहे. या बैठकीत दोन्ही देशांनी सागरी शोध व बचाव, प्रदूषण प्रतिसाद आणि सागरी कायदा अंमलबजावणी क्षेत्रातील सहकार्य वाढवण्यावर चर्चा केली आहे. भारतीय लष्कराच्या एव्हिएशन युनिटसाठी पहिला अपाचे हेलिकॉप्टर्सचा ताफा आज भारतात दाखल झालाय. हे अत्याधुनिक अपाचे हेलिकॉप्टर्स लष्कराच्या हवाई क्षमतेत लक्षणीय वाढ घडवून आणणार आहे. इराणच्या परराष्ट्र मंत्री अब्बास अराघची यांनी स्पष्ट केलंय की इस्रायल इराण युद्धात झालेल्या भीषण नुकसानानंतरही तेहरान आपल्या अण्वस्त्र संवर्धन कार्यक्रमावर माघार घेणार नाहीये. आम्ही संवर्धन कार्यक्रम सोडू शकत नाही, हे आमच्या वैज्ञानिकांचं यश आहे आणि त्यातूनही अधिक आता हे आमच्या राष्ट्रीय अभिमानाचा विषय बनलं असंही ते म्हणाले. उत्तराखंडमध्ये हवामान विभागानं आज उत्तर काशी, डेहराडून आणि टिहरी जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा जारी केलाय. या काळात राज्यातील डोंगराळ भागात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. संयुक्त अरब अमिरातीने गाझा पट्टीतील युद्धग्रस्तांसाठी मदत मोहिमेचा एक भाग म्हणून त्यांचे सर्वात मोठे मानवतावादी मदत जहाज रवाना केलंय. अबुधाबी येथील खलिफा बंदरातून हे जहाज निघालंय. या खलिफा मानवतावादी हवाई जहाजामध्ये अन्न, वैद्यकीय उपकरणे, स्वच्छ पाणी आणि तात्पुरत्या निवाऱ्यासाठी साहित्य यांचा समावेश आहे.
आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या प्रथम उपव्यवस्थापकीय संचालक गीता गोपीनाथ पुढील महिन्याच्या अखेरीस I am F सोडणार आहेत आणि त्या पुन्हा हार्वर्ड विद्यापीठात अर्थशास्त्र विभागात प्राध्यापक म्हणून कार्यभार स्वीकारणार आहेत. चौदा जून रोजी तिरुअनंतपुरम विमानतळावर आपत्कालीन लँडिंग केलेले ब्रिटिश नौदलाचे F thirty five लढाऊ विमान यशस्वी दुरुस्तीनंतर आज रवाना झाले. सहा जुलैपासून घटनास्थळी तैनात असलेल्या युके अभियांत्रिकी पथकानं व्यापक देखभाल आणि सुरक्षा तपासणी केली आहे, ज्यामुळे पुन्हा सक्रिय सेवा सुरू करण्याचा मार्ग मोकळा झालाय. उद्योजकतेला चालना देण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारच्या उपक्रमांतर्गत ईशान्येकडील प्रदेशातील चार इन्क्युबेशन सेंटरपैकी एक म्हणून नागालँड विद्यापीठाची निवड करण्यात आली आहे. नागालँडमध्ये सध्या पावसाळ्यात झालेल्या भूस्खलनामुळे मोठ्या प्रमाणात व्यत्यय येत आहे, ज्यामुळे प्रमुख वाहतूक मार्गांचे विशेषतः राष्ट्रीय महामार्ग एकोणतीस आणि दोनचे मोठे नुकसान झाले. हे रस्ते राज्याला अंतर्गत आणि शेजारच्या मणिपूरशी जोडणारे महत्त्वाचे रस्ते आहेत. अजय देवगणचा चित्रपट सन ऑफ सरदार टू चा दुसरा ट्रेलर रिलीज झाला असून यामध्ये संजय दत्तच्या जागी रवी किशन दिसतोय. हा चित्रपट एक ऑगस्ट रोजी चित्रपटगृहात रिलीज होणार आहे. विजय कुमार या चित्रपटाचे दिग्दर्शक असून अजय देवगण सोबत मुख्य भूमिकेत मृणाल ठाकूर अभिनेत्री असणार आहे. आंतरराष्ट्रीय मास्टर दिव्या देशमुख ही जॉर्जियातील बटुमी येथे होणाऱ्या एफ I D E महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या उपांत्य फेरीत पोहोचणारी दुसरी भारतीय खेळाडू ठरली आहे. आता तिची गाठ ग्रँड मास्टर कोनेरू हम्पी यांच्यासोबत अंतिम फोर मध्ये होणार आहे. भारत तीस ऑक्टोबर ते सत्तावीस नोव्हेंबर दरम्यान होणाऱ्या बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीसचं आयोजन करेल. आज त्याची घोषणा करताना खेळाची जागतिक संस्था एफ I D ने म्हटलंय की यजमान शहराची घोषणा योग्य वेळी केली जाईल. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा न्यूज अनकट.